भैया शांत बसून घ्या ना बोटिया कार्यालय वगैरे लगेच भारतीय संज्ञानाच्या पवित्र शिल्पाची विडंबना सुरू झाली आणि त्याच्यानंतर शहरामध्ये विविध परिस्थिती उद्भवली अन्याय अत्याचार झाले आंदोलन झाले आणि त्यामध्ये आमचे दोन एक नेता आणि एक तरुण शाहीद सोमनाथ शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि परभणी जिल्ह्याच्या आंबेडकरी चळवळीचे आधारस्तंभ विजयबाबा वाकुडे हे शहीद झालेले आहेत आजपर्यंत शासनाने त्याची कुठलीही दखल घेतलेली नाही ज्या पद्धतीने पोलिसांनी दमन नीती वापरून शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा फोन केला अनेक माता भगिनी बांधवांना अमानुषपणे मारहाण केली विजय बाबा वाकोडेंना एफ आय आरमध्ये पहिल्या नंबरवर नाव असल्यामुळे शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा अंतविधी झाल्या झाल्या तुम्हाला अटक होणार आहे त्याच्यासाठी तुम्ही अटक व्हा यासाठी बाबावर फोन दबाव होता आणि त्या दबावामुळेच बाबांना हार्ट अटॅक आला आणि बाबा शहीद झाले आतापर्यंत या प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही आज ते सगळे हरामखोर जे पोलीस आहेत ज्यांनी लाठीमार केला खून केला ते सगळे पदावर कार्यरत आहेत म्हणून आमच्या तमाम सगळे आंबेडकर प्रेमी संविधानप्रेमी भारतीय नागरिक परभणी शहरातले सगळ्या धर्माचे नागरिक आमची मागणी आहे की या खुनी पोलिसांवर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे शहीद सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे आणि विजयबाबा वाघोडे यांनासुद्धा शहीदाचा दर्जा देऊन त्यांनाही शासनाने खूप मोठा नेता होताचं कुटुंब नुकसान झालेलं आहे त्याचं त्यांना कुटुंबियांना एक कुटुंब मदत द्यायची आणि त्यांच्या घरातील एका तरुणांना शासकीय नोकरीत लावायचं या या व अनेक मागण्यासाठी आम्ही इथे दर्जे तरुण आहोत आणि हे आमचं धरणे आंदोलन आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत राहणार आहे आणि काल या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर आंबेडकर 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 म्हणून अशा पद्धतीने जे बोलले वक्तव्य केलं त्याचा मी जाहीर निषेध करतो आम्ही शांना सांगू इच्छितो की फक्त भारतातच आंबेडकर नाही तू तू जगात तिकडे तिकडेच असेल तिकडे तिकडे फक्त आंबेडकर आणि आंबेडकरच आहे आणि स्वर्गात जायचं नाही गुंड आहे जे अवमान केला त्याबद्दल आमची सगळी आंबेडकरी जनता अमित शहाचा जाहीर निषेध करत राज्य आयोगाचे धर्मराज मेश्रा माझे त्यांनी असं सांगितलं की अशोक गोरबान शरद मरे आणि कार्तिकेश्वर तुर्नर यांच्यावर आम्ही सक्तीच्या रजेवर कारवाई केलेली आहे याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का आम्ही अजिबात समाधानी नाही हे शासनाचं मलमपट्टीचं काम आहे आम्ही मलमपट्टीवर समी समाधानी नाही त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि आमच्या बाबाच्या कुटुंबाला मदत मिळाली पाहिजे याच्यावर आम्ही काम